हॅलो, नमस्कार. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हळदी कुंकवाला जाण्यासाठी केलेला मी हा सिम्पल असा मेकअप अगदी 5 मिनिटात केलेला आहे. तर सगळ्यात आधी मी बघा इथे चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हे जे ॲलोवेरा जेल आहे पतंजलीचं ते मी यूज करते. तर संपूर्ण चेहऱ्याला ते लावून आधी स्किन जी आहे आपली ती हायड्रेट करून घेणार आहे. तुम्ही एखादं टोनर किंवा रोज वॉटर जरी यूज केलं तरीही चालेल. त्यानंतर मी पॉन्ड्सची क्रीम वापरते, कोल्ड क्रीम. आता सध्या थंडीचे दिवस आहे तर मी हे वापरत आहे. तुम्ही जी कुठली क्रीम वापरता ती अप्लाय करू शकता. जी आपल्या स्किनला सूट होते ती आपण यूज करायची आहे. आणि नेहमी क्रीम किंवा पावडर वगैरे घेताना पूर्ण हातावर घेऊन हाताला चोळण्यापेक्षा आधी चेहऱ्यावरती ती असं डॉट डॉट करून लावायची. अदरवाईज काय होतं, आपल्या हातालाच पूर्ण ती ॲब्झॉर्ब होऊन जाते. आणि सगळीकडे चेहऱ्यावर लावून झाल्यानंतर आपल्या फक्त बोटांच्या सहाय्याने ते आपण व्यवस्थित स्प्रेड करून लावून घ्यायचे आहे. आणि गळ्याला पण लावायला अजिबात विसरायचं नाही, अदरवाईज चेहरा वेगळा आणि गळ्याचा जो पोर्शन आहे तो वेगळा दिसतो. थोडंसं सुकून द्यायचं आहे, एक थोडंसं ओलावा जो असतो तो गेल्यानंतर आपण पावडर लावायची आहे. इथे मी लॅक्मेची लूज पावडर जी आहे ती यूज करते. याचा कलर थोडासा असा आपल्या स्किन कलरसारखा असतो, त्यामुळे ते मॅच होतं. उगाचच तुम्ही एकदम व्हाईट पावडर जर लावली ना तर आपला स्किन टोन वेगळा आणि तो पावडरचा टोन जो आहे तो एकदम व्हाईट असा दिसतो, ते अतिशय खराब दिसतं. त्यामुळे नेहमी आपण पावडर घेताना ती स्किन कलरचीच घ्या. तुमच्या स्किनचा जो टोन आहे त्या प्रकारे जी सूट होईल तीच घ्या. रेग्युलर यूजसाठी देखील मी पॉन्ड्सची सँडल जी असते ना फ्लेवर तेच वापरते. ती पण थोडीशी म्हणजे ऑफ व्हाईट किंवा स्किन कलरमध्ये असते, एकदम व्हाईट नसते. आता इथे मी आयब्रोज सेट करून घेते. माझ्याकडे काजळ आहे तेच मी आयब्रोजवरती लावून घेतलं आहे. आणि छोटा ब्रश नसेल तर आपला जो कंगवा असतो त्याच्या बारीक जी साईड असते त्याने पण आपण करू शकतो आयब्रो सेट. त्यानंतर इनसाईटचं हे काजळ आहे जे मला खूप छान वाटतं आणि ते पसरतही नाही, त्यामुळे व्यवस्थित राहतं बराच वेळ. आता आपण जेव्हा डोळ्यांच्या खालच्या बाजूला लावून घेतो ना काजळ, तेव्हा डोळे बंद करून वरच्या पापणीच्या साईडला पण आपण लावून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजूंनी आपले डोळे जे आहेत ते उठावदार दिसतात. तर इथे बघा मी काजळ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हिमालयाचं लिप बाम मी यूज करते. आपण नेहमी लिपस्टिक अप्लाय करण्याच्या आधी लिप बाम नक्की लावला पाहिजे, जेणेकरून जे डायरेक्ट केमिकल जे असतं लिपस्टिकमध्ये ते आपल्या ओठांवरती लागणार नाही. आता ही जी लिपस्टिक आहे ती पण इनसाईडचीच आहे. तर आता मी अप्लाय केलेली आहे आणि आता थोडंसं आय शॅडो वगैरे मी इथे लावून घेते. माझ्या साडीचा जो कलर आहे त्याच कलरचं मॅचिंग मी इथे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं आपलं जे चिकबोन्स आहे तिथे पण थोडंसं मी अगदी हलकं ब्लशेस अप्लाय करते आहे आणि थोडंसं कॉन्टोरिंग केल्यासारखं अगदी नॉर्मल. आणि आपला जो मेकअप लुक आहे तो आता कंप्लीट झालेला आहे. आता लास्ट बट not least असं जी टिकली आहे ती लावून घेतलेली आहे. अगदी छोट्या साईजचीच मी यूज करते. बऱ्याचदा असं वाटतं की मोठी लावावी पण ती सूट होत नाही, सवय आहे लहान टिकलीचीच. आता हेअरस्टाईल म्हणाल तर अगदी सिम्पल जी आपली असते ना तीच हेअरस्टाईल मी इथे करते. थोडंसं आपलं 2 पिन लावून जो आपण पफ काढतो तो अगदीच जास्त काढायचं नाही, अदरवाईज ते खूप विचित्र दिसतं. आणि छोटासा क्लिप लावलेला आहे, अगदी सिम्पल अशी हेअरस्टाईल केलेली आहे. तर आता जे नेकलेस वगैरे आहे मी तुम्हाला काल दाखवला होता. तर काल मी 100 रुपयाला हा नेकलेस घेऊन आले होते. तर तोच मी आता या साडीवरती वेअर करणार आहे. बघा, वरती छोटासा नेकलेस घातलेला आहे हा आणि लांब जे मंगळसूत्र आहे ना, अगदी छोटंसं पेंडल असलेलं ते घातलेलं आहे. आणि या नेकलेससोबत जे कानातले आले तेच मी इथे वेअर केले आहेत. आणि संक्रांतीला घातलेल्या या बांगड्या मी तशाच ठेवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे अगदी सिम्पल असं रेडी होऊन आपण हळदी कुंकवासाठी जाऊ शकतो. अगदी 5 ते 10 मिनिटात आपण अशा प्रकारे रेडी होऊ शकतो. जास्त काही वेळ लागणार नाही आणि खूप जास्त ओव्हर करण्याची पण गरज नाही. खूप सारं जर तुम्ही फाउंडेशन हे ते लावलं ना तर तेही अगदी ओव्हर वाटतं कधी कधी. त्यामुळे अगदी सिम्पल असा हा रेग्युलर मेकअप आपण करून हळदी कुंकवासाठी जाऊ शकतो. सध्या सगळीकडे हळदी कुंकवाचं चालूच आहे. आणि आता पिनअप करताना आपला जो पदर आहे तो गुडघ्यापर्यंत किंवा गुडघ्याच्या पण थोडासा खाली येईल अशा प्रकारे करायचा आहे. आणि बॉक्स पिन करण्यापेक्षा इथे या आतल्या बाजूला एक आपण फोल्ड करून पिन लावली ना तर ते जास्त चांगलं वाटतं आणि त्याच्यावरून असं हे घेतल्यानंतर ते झाकून पण जातं. बॉक्स पिन केलं तर अगदीच विचित्र दिसतं. आता इथे पूर्ण साडीच्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. ही साडी जी आहे ती थोडंसं कॉटन मिक्स असल्यामुळे फुगत वगैरे नाही, अगदी व्यवस्थित चोपून चापून बसलेली आहे. आणि बघा आता मी रेडी झाले आहे हळदी कुंकवाला जाण्यासाठी. तर तुम्हाला आजचा हा मेकअप लुक आणि हा गेटअप कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.